Pune कल्याणीनगर अपघात प्रकरणातली ही बातमी. अपघातग्रस्त गाडीमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड नव्हता असा कंपनीनं दावा केलाय. कंपनीच्या पथकानं केलेल्या तपासणीचा तांत्रिक अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि कंपनीकडून अधिकृत अहवाल पोलिसांना आता सुपूर्द झालाय. गाडीमध्ये लावण्यात आलेला सीसीटीव्हीची देखील तपासणी झालेली आहे आणि कंपनीच्या प्रतिनिधींनी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या गाडीची तपासणी केलेली होती. गाडीमध्ये तांत्रिक बिघाड असल्याची अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली होती आणि त्यानुसार कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी ही गाडी तपासली आणि गाडीमध्ये सीसीटीव्हीची तपासणी करण्यात आली होती. तेव्हा या कारमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड झालेला नव्हता असा अहवाल देण्यात आलेला आहे. Pune कार अपघात प्रकरणात ही मोठी अपडेट आहे. तर पुण्यातून ही महत्त्वाची बातमी येते. कार अपघात प्रकरणातली गाडीमध्ये लावण्यात आलेला सीसीटीव्ही सुद्धा तपासलेला आहे आणि कंपनीकडून अधिकृत अहवाल आता पोलिसांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. या गाडीमध्ये पोर्श कंपनीची गाडी होती, यामध्ये कुठलाही बिघाड नव्हता असं कळतंय. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या पुण्यातल्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अरुणकडे. अरुण, पोर्श कंपनीचा दावा आलेला आहे आणि यामध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड झालेला नव्हता गाडीत असा हा अहवाल दिलेला आहे. काय काय नेमकी पुढे माहिती येते आता?
आपण यामध्ये बघतो की सुरुवातीलाच या कुटुंबियांकडून दावा करण्यात आला होता की गाडीमध्ये बिघाड आहे, त्याबाबतची तक्रार देखील त्यांनी ग्राहक न्यायालयामध्ये दिल्लीमध्ये केली होती असं देखील कोर्टात सांगितलं होतं. त्यामुळे गाडीमध्ये खरोखर बिघाड आहे का किंवा ज्यावेळी अपघात घडला त्यावेळी नेमकं काय घडलं याची पाहणी तपासणी करण्यासाठी मुंबईतून कंपनीचं पथक हे आलं होतं. त्यांनी आठवडाभरापूर्वी येरवडा पोलीस स्टेशनला जाऊन या गाडीची पाहणी केली होती आणि त्याचा अहवाल त्यांनी आता पोलिसांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा बिघाड किंवा तांत्रिक स्वरूपाची अडचण नव्हती, गाडी ही पूर्णपणे तांत्रिकदृष्ट्या तंदुरुस्त होती अशा आशयाचं माहिती त्यांनी या अहवालातून दिलेली आहे. त्यामुळे आता न्यायालय अर्थातच ही माहिती गृहीत धरून पुढची कार्यवाही होणं अपेक्षित आहे.
ठीक अरुण, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.